सकाळ सकाळ फवाराय चालू आहे, तुम्हाला दाखवतो पूर्ण कशी फवाराय चालू आहे. बघा बघा आमचा मोठा बाप फवारतो इकडं. वांग्याची रोपं पूर्ण फवारून घेतोय, दिसतंय का तुम्हाला? सकाळ सकाळ चालू आहे वांग्याची. याला हे औषध काय चालतं याला बावड्या वांग्याला? बघा हे वांगी वाढायचं ते औषध चालू आहे फवारायला सकाळ सकाळ. दिसतंय का तुम्हाला? बघा पंप पाठीमागं बघा पूर्ण फवाराय चालू आहे. दहा गुंठा वांगी केली ती आता उन्हाळ्यामुळे ती फवाराय चालू आहे. बघा बघा वांगी बिंगी फवारले ती सकाळ सकाळ चालू आहे. बघा दिसतंय का तुम्हाला? बघा पाठीवर फवार लागतंय, दिसतंय का? पूर्ण फवाराय चालू आहे मित्रांनो. वांगी वाढ वाढीसाठी वांगी फवारायला चालू आहेत पाठीवर. पंप घेऊन फवारले आणि दहा गुंठा वांग फवारायला चालू आहे. वांगी रोपं तुम्हाला दाखवतो.
तिला भारी दिसते ते अरे
सगळे दिसणार आहे आता सगळे.
कोणते ये ना, हे लय भारी.
बघा हे वांग्याची रोपं मोठी झाली बघा फवारून फवारून. त्याला सारखं कष्ट करावं लागतो मित्रांनो, तेव्हा वांगी असते ती, नाही ते वांगी होत नाही ती. बघा वांगीची रोपं चालू आहेत फवारायला. इकडे आमची भाची बाय, इकडे माझी बायको आहे. ए ऊसाचं रोप कोण काढलं का? चांगलं आलं तर. मिरची आणि वांगी फवारून घेतले दहा गुंठ.
लावली असते ना लवकर.
सकाळ सकाळ वांगी फवारायला चालू आहे ती. बघा दोन चार दिवसांनी तुम्हाला दाखवतो वांगी कशी येते, एक नंबर कडकमध्ये झणझणीत काळं भंगार वांग, काळं भंगार वांग. बघा इकडे बायको माझी निकी बघती या कामाला जायची तयारी चालू आहे.
हाय फ्रेंड, चला कामाला, टाइम झाला.
गुड्याचा कुत्रा आणायला आणि गुड्याला कुत्रा आणायचा आता काळं भंगार हा ना गुड्या. चला मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरची शेती फवारत जा.
तीन तीन सांभाळणं होईल का तुला? हा
वांगी बिमी काय असेल तर, करप्या वगैरे पडला असेल तर आता वांगी वाढतील.
अगो बया,
कोणी कोणी फवारले आपल्या शेतामध्ये कमेंटमध्ये सांगा. चला बघा गोडा चाललाय कामाला, गोडा चालला कामाला.
कामाला
आणि पूजी रोज मुळं खाते, मुळं खाऊन काय होतंय का?
मुळं बघा आमच्या शेतातलं दाखवा किती भारी आला मुळं, छान आला.
दाखव इकडे मुळा केवढा आला बघू. बघा मित्रांनो, जसं पेरलं तसं उगवलं, चांग भले रे चांग भलं. बघा मुळा सुद्धा आला आणि त्याची भाजी सुद्धा आली. कसं आहे या खायला मुळा, ज्याला मुळा आवडते त्याने मुळा खायला या रानात.
या खायला एखाद दिवशी.
मस्त पैकी गरम गरम मटणाची भाकर आणि मुळा खमखणे लागते तुम्हाला खायला. मटणाची भाकर असते का भाजी? मस्त खायला या रानात आमच्या यूट्यूब फॅमिलीनं या खायला मुळा. चला मित्रांनो, आता कामाला जायची तयारी चालू आहे, नंतर बोलू.
चला टाइम झाला मित्रांनो, मला टाइम झाला, साडेनऊ वाजले.
चला बाय, दुसऱ्या ब्लॉगला सांगेल तुम्हाला काय काय केलं दुपारनं.
नंतरच्या ब्लॉगमध्ये भेट. Okay bye.